बघा बालमित्रांनो, तुमच्या समोर काही विद्यार्थी आज थांबलेले आहेत. या विद्यार्थ्यांनी एक छोटीशी कामगिरी केलेली आहे. जर तुम्हाला सांगितलं शब्दार्थ पाठ करा, तर तुमच्यापैकी काही विद्यार्थी म्हणतील, सर मी दररोज 10 शब्दार्थ पाठ करतो. काही म्हणतील, सर मी दररोज 5 शब्दार्थ करतो. तर काही जण म्हणतील, सर मी एका आठवड्यात 10 शब्दार्थ 20 शब्दार्थ करेल. पण या उभा टाकलेल्या विद्यार्थ्यांनी किती शब्दार्थ पाठ केलेत आणि त्यांचं नाव काय हे त्यांच्याच तोंडातून तुम्ही ऐका. तुझं पूर्ण नाव सांग रे.
मिहीर नितीन सावजी.
मिहीर नितीन सावजी, वर्ग 8वा ब. किती शब्दार्थ पाठ केलास?
1000.
1000 शब्द. तुझं पूर्ण नाव?
प्रणव देवीदास रोडे, 8वा ब, 1000 शब्द पाठ केले.
वा. तुझं पूर्ण नाव?
शिवप्रसाद रामभाऊ कदम, 8वी ब, 1000 शब्द पाठ केले.
वा.
विठ्ठल सुधाकर सानप, 8वी ब, 1200 शब्द पाठ केले.
आता ह्यानं तर 1200 शब्द पाठ केले. का? कारण जर माझे काही चुकले तर चुकून चुकून 200 चुकावं, पण 1000 तर येतीलच. हां.
माझं नाव ओमकार अशोक सारू, मी 1250 शब्द पाठ केले.
अरे बापरे, ह्यानं सुद्धा 1250. हां.
संकेत सुनील वानरे, 8वा ब, मी 1044 शब्द पाठ केले.
Very good.
जय विजय चौधरी, 1150 शब्द पाठ केले.
वा.
शिवराज ज्ञानेश्वर खेडेकर, मी 1050 शब्द पाठ केले.
Very good. आणि बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे का, हे नुसते ह्यांनी पाठ नाही केले तर पाठ केलेले सगळे शब्द त्यांच्या वहीमध्ये लिहून ठेवलेले आहेत. मग जर तुम्ही ज्यांना दररोज बघतात, दररोज ज्यांना तुम्ही भेटतात, असे मुलं जर हे शब्द पाठ करू शकत असतील तर तुम्ही सुद्धा असंच पाठांतर करू शकतात. समजलं सगळ्यांना? मुद्दाम हे जे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत तुम्हालाही माहिती व्हावी. काही विद्यार्थी विनाकारण घरी गेल्यानंतर लहान भावासोबत, लहान बहिणीसोबत भांडतात, आजी आजोबांना उलटं बोलतात, आई वडिलांचं सांगितलेलं ऐकत नाहीत. बऱ्याच वेळेला तर घराच्या बाहेर खेळायला जातात आणि खेळतच बसतात. घरी आलं की भांडण तंटे. त्यापेक्षा अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी काम करा की जेणेकरून सगळ्यांना तुमचा अभिमान वाटेल. या सर्व मुलांचं सगळेजण तर 5-5 टाळ्या वाजून स्वागत करूयाच, पण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पण त्यांना एक छोटंसं बक्षीस पण दिलेलं आहे. काय मिळालेलं आहे तुम्हाला दाखवा. Very good. एक छोटीशी पेन. ही पेन नाही आहे, तर हे या पेननं ते त्यांचं भविष्य लिहिणार आहेत. मुलांनो, तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. वाजवा रे. 5, 5, 1, 2.